प्रश्न 1, जर पी बिंदू हा ए आणि बी या बिंदूंना जोडणाऱ्या रेषाखंडाचे 2:3 या गुणोत्तरामध्ये विभाजन करत असेल तर पी बिंदूचे निर्देशक काढा. आपल्याला पी बिंदूचे निर्देशक काढायचे आहे आणि आपल्याला ए बिंदूचे निर्देशक दिलेले आहे -1 7 आणि बी बिंदूचे निर्देशक दिलेले आहे 4 आणि -3, -3. आणि या दोन बिंदूंना म्हणजे ए आणि बी या बिंदूंना जोडणारा जो रेषाखंड आहे त्या रेषाखंडाचे पी हा बिंदू 2:3 या गुणोत्तरामध्ये काय करत आहे, विभाजन करत आहे. तर आपल्याला पी बिंदूचे निर्देशक काढायचे आहे. तर पी बिंदूच्या निर्देशकाला आपण म्हणू एक्स वाय आणि ए बिंदूच्या निर्देशकाला म्हणू x1 y1, बी बिंदूच्या निर्देशकाला म्हणू x2 y2 आणि पी हा जो बिंदू आहे ए बी रेषाखंडाला 2:3 गुणोत्तरामध्ये विभागतो, तर या गुणोत्तराला म्हणू आपण M::N. आणि आपल्याला कशाने सोडवावं लागेल, रेषाखंडाच्या विभाजनाच्या सूत्राने. रेषाखंडाच्या विभाजनाचे सूत्र. तर रेषाखंडाच्या विभाजनाचे सूत्र काय आहे, x बरोबर mx2 plus nx1 भागीला m plus n. हे x निर्देशक काढण्याचं सूत्र आहे. आणि y निर्देशक काढण्याचं सूत्र काय आहे, y बरोबर my2 plus ny1 भागीला m plus n. आणि काय करावं लागेल, आता या सूत्रामध्ये किमती ठेवावं लागेल. म्हणजे x बरोबर एमची किंमत किती होईल, 2 म्हणजे 2 गुणिला x2, x2 आपल्याला दिलेला आहे 4 प्लस n, n किती आहे 3 गुणिला x1, x1 आपल्याला दिलेला आहे -1, तर मायनसची संख्या कंसात लिहायची, भागीला m plus N म्हणजे m2 n3 म्हणजे 2 अधिक 3. आणि वायचे निर्देशक काढण्यासाठी y बरोबर m, एमची किंमत किती आहे 2 गुणिला y2, y2 आहे -3, तर मायनसची संख्या घ्यायची कंसात, प्लस एन, एन म्हणजे 3 गुणिला y1, y1 आपल्याला दिलेला आहे 7 भागीला m plus N. तर m आहे 2 प्लस n आहे 3 म्हणजे 3. आता याला सोडवावं लागेल. तर x बरोबर काय होईल? 4 4 गुणिला 2, 4 दुने 8, प्लस मायनस मायनस होईल 3 1 3 भागीला 2 अधिक 3 किती होऊन जाईल? 5 होऊन जाईल. त्याच्यानंतर इथे y बरोबर मायनस 3 दुने 6 प्लस 7 त्रिक 21 आणि 3 आणि 2ची बेरीज किती होऊन जाईल? 5. आता बघा x बरोबर 8 मायनस 3, 8 मायनस 3 किती येऊन जाईल? 5 येऊन जाईल. 5 भागीला 5. आणि इथे y बरोबर 21मधनं 6 वजा करायचे आहे. तर 21मधनं 6 वजा केले तर किती येऊन जाईल? 15 येऊन जाईल. 15 भागीला 5. मग इथे 5 5 कॅन्सल झाले तर आन्सर येईल 1, म्हणजे x is equal to 1. आणि इथे 5 1 5, 5 त्रिक 15, म्हणजे y बरोबर 3 होऊन जाईल. म्हणजे आपल्याला पी या बिंदूचं निर्देशक काढायचं होतं, तर पी या बिंदूचं x निर्देशक आहे 1 आणि y निर्देशक आहे 3. प्रश्न 2, खालील प्रत्येक उदाहरणात रेख PQचे A as to B या गुणोत्तरात विभाजन करणाऱ्या ए बिंदूचे निर्देशक काढा. आता आपल्याला पी आणि क्यू बिंदू दिलेले आहे, तर पी बिंदूचे निर्देशक दिलेले आहे -3 7 आणि क्यू बिंदूचे निर्देशक दिलेले आहे 1 -4. आणि या बिंदूंना जोडणाऱ्या रेषाखंडाचे ए हा बिंदू काय करत आहे? विभाजन करत आहे. कोणत्या रेशोमध्ये? 2:1. तर आपल्याला ए बिंदूचं निर्देशक काढायचं आहे. तर ए बिंदूच्या निर्देशकाला आपण काय म्हणू? XY. आणि पी बिंदूच्या निर्देशकाला म्हणू आपण x1 y1. Q बिंदूच्या निर्देशकाला म्हणू x2 y2. आणि ए एस टू बी गुणोत्तरामध्ये विभाजत आहे म्हणजे 2:1, पण सूत्रामध्ये ए एस टू बी गुणोत्तराला M S to N म्हटलेलं आहे. M S to N म्हणजे आपल्यासाठी यमची किंमत 2 होईल, एनची किंमत 1 होईल. आणि कशाने सोडवावं लागेल? रेषाखंडाच्या विभाजनाच्या सूत्राने. रेषा खंडाच्या विभाजनाचे सूत्र. तर रेषाखंडाच्या विभाजनाचे सूत्र काय आहे? एक्स निर्देशक काढण्यासाठी mx2 plus nx1 भागीला m plus n आणि वाय निर्देशक काढणारं सूत्र आहे my2 plus ny1 भागीला m plus n. आणि या सूत्रामध्ये आता आपल्याला काय करावं लागेल? किमती ठेवावं लागेल. तर एमची किंमत किती होईल? 2, 2 गुणिला x2, x2ची किंमत आहे 1 प्लस एनची किंमत आहे 1 गुणिला x1, x1ची किंमत आहे -3, तर मायनसची संख्या कंसात लिहायची, भागीला यम प्लस यन म्हणजे m2 आणि n1 म्हणजे 2 प्लस 1. तसंच वायचे निर्देशक काढायचे आहे, तर यमची किंमत किती आहे? 2 गुणिला y2, y2 आहे -4, तर कंसात लिहायचे -4 प्लस यनची किंमत आहे 1 गुणिला y1, y1 आहे 7 भागीला यम प्लस यन, तर m2 n1 म्हणजे 2 प्लस 1. आता याला आपल्याला सोडवावं लागेल, म्हणजे एक्स बरोबर बे एक बे प्लस मायनस मायनस 3 एक 3 भागीला 2 आणि 1ची बेरीज किती होऊन जाईल? 3. आणि इथे वाय बरोबर काय होईल? मायनसचं चिन्ह आहे, 4 दुने 8 प्लस 7 एक 7 भागीला 2 प्लस 1 म्हणजे काय होऊन जाईल? 3 होऊन जाईल. आणि आता एक्स बरोबर 2 आणि 3ची वजाबाकी, तर वजाबाकीला मोठ्या संख्येचं सूत्र चिन्ह, तर आता 3तून 2 गेले तर किती राहील? 1 आणि मोठ्या संख्येचं चिन्ह मायनसचं म्हणजे -1 भागीला 3. आणि इथे वाय बरोबर काय होईल? प्लस मायनस आहे म्हणजे वजाबाकी, वजाबाकीला मोठ्या संख्येचं चिन्ह, तर 8तून 7 गेले तर किती राहील? 1 आणि मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे -1 भागीला 3. म्हणजे आपल्याला ए बिंदूचं निर्देशक काढायचं होतं, ए बिंदूचं निर्देशक, तर ए बिंदूचं एक्स निर्देशक किती आलं? -1 भागीला 3 आणि वाय निर्देशक आलं -1 भागीला 3 आणि हेच आपल्याला काढायचं. प्रश्न 2, रेख PQचे A S to be म्हणजे 3:4 या गुणोत्तरात विभाजन करणाऱ्या ए बिंदूचे निर्देशक आपल्याला काढायचे आहे. तर हे झालं PQ रेषाखंड PQ. याचं P निर्देशक आहे -2 -5, Q निर्देशक आहे 4, 3 आणि या बिंदूला ए हा बिंदू म्हणजे रेषाखंड PQचं ए हा बिंदू 3:4 या गुणोत्तरामध्ये विभाजन करतो, म्हणजे A is to B is equal to 3:4. तर आता आपल्याला ए या बिंदूचं निर्देशक काढायचं आहे. तर ए या बिंदूचं निर्देशक होईल XY. त्याच्यानंतर पी बिंदूला आपण म्हणू x1 y1, Q बिंदूला म्हणू x2 y2 आणि ए बिंदू हा रेषाखंड PQचा 3:4 गुणोत्तरामध्ये विभाजन करत आहे. याला A S to म्हटलं आहे, पण सूत्रामध्ये M as to N आहे, तर इथे M as to N लिहून घेऊ. आणि आता आपल्याला सोडवावं लागेल. तर कशाने सोडवावं लागेल? रेषाखंडाच्या विभाजनाच्या सूत्राने. रेषाखंडाच्या विभाजनाचे सूत्र. तर एक्स निर्देशक काढण्याचं सूत्र काय आहे? एक्स बरोबर mx2 plus nx1 भागीला m plus N. आणि वाय निर्देशक काढण्याचं सूत्र आहे my2 plus ny1 भागीला m plus N. आणि इथे आता आपल्याला किमती ठेवावं लागेल. एक्स बरोबर एमची किंमत किती आहे? 3 गुणिला x2, x2ची किंमत आहे 4 प्लस एनची किंमत आहे 4 इंटू x1, x1ची किंमत आहे -2 भागीला m plus N, m plus N म्हणजे 3 प्लस 4. आणि वाय निर्देशक काढण्याचं सूत्र एमची किंमत आहे 3 इंटू y2, y2ची किंमत आहे 3 प्लस एन, एनची किंमत आहे 4 इंटू y1, y1ची किंमत आहे -5. तर हे आपण लिहू कंसात -5 भागीला m plus N म्हणजे 3 प्लस 4.
आता यातला आपल्याला काय करावं लागेल? सोडवावं लागेल. मग एक्स बरोबर काय होईल? 3 चौक 12 प्लस मायनस मायनस 4 दुने 8 भागीला 4 आणि 3 किती होऊन जाईल? 7. आणि वाय बरोबर 3 त्रिक 9 प्लस मायनस मायनस 4 पंचे 20 भागीला 4 आणि 3 7. आता एक्स बरोबर 12तून 8 गेले तर किती राहील? 4 भागीला 7. आणि वाय बरोबर 9 आणि 20ची वजाबाकी करायची आहे. वजाबाकीला मोठ्या संख्येचं चिन्ह असते, तर 20मधनं 9 गेले तर किती राहील? 11 राहील. आणि मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे -11 भागीला 7. मग आपल्याला ए बिंदूचं निर्देशक काढायचं होतं, तर ए बिंदूचं एक्स निर्देशक काय होईल? 4/7 आणि वाय निर्देशक होईल -11 -11 अपॉन 7. प्रश्न 3, रेख PQचे A:B या गुणोत्तरात विभाजन करणाऱ्या ए बिंदूचं आपल्याला निर्देशक काढायचं आहे. तर पहिले आपण रेख PQ काढून घेऊ. हा पी बिंदू, हा क्यू बिंदू. तर पी बिंदूचे निर्देशक दिले आहे 2, 6 आणि क्यू बिंदूचे निर्देशक दिलेले आहे -4, 1. आणि आता ए बिंदू काय करत आहे? PQ रेषाखंडाला 1:2 रेशोमध्ये डिवाइड करत आहे. ए हा बिंदू PQ रेषाखंडाला 1:2 या गुणोत्तरामध्ये विभागत आहे. तर आपल्याला ए बिंदूचे निर्देशक काढायचे आहे. तर ए बिंदूच्या निर्देशकाला आपण XY म्हणून घेऊ. पी बिंदूचे निर्देशक होतील x1 y1, Q बिंदूचे निर्देशक होतील x2 y2 आणि ए हा बिंदू रेख PQला 1:2 या गुणोत्तरामध्ये विभाजत आहे, त्याला A:B म्हटलेलं आहे, पण सूत्रामध्ये M::N आहे, तर याला आपण म्हणू M::N. आणि कशाने सोडवावं लागेल? रेषाखंडाच्या विभाजनाच्या सूत्राने. रेषाखंडाच्या विभाजनाच्या सूत्राने.
तर रेषाखंडाचं विभाजनाचं सूत्र काय आहे? एक्स निर्देशक काढण्यासाठी mx2 plus nx1 भागीला m plus n आणि वाय निर्देशक काढण्यासाठी सूत्र आहे my2 plus ny1 upon भागीला m plus n. आणि आता याच्यामध्ये आपल्याला काय करावं लागणार आहे? किमती ठेवावं लागणार आहे. तर एमची किंमत किती आहे? 1 गुणिला x2, x2ची किंमत आहे -4, तर मायनसची संख्या कंसात लिहायची, प्लस यनची किंमत आहे 2 गुणिला x1, x1ची किंमत आहे 2 भागीला m plus n. तर m आहे 1 आणि n आहे 2, म्हणजे 1 प्लस 2. आणि y निर्देशक काढण्यासाठी यमची किंमत आहे 1 गुणिला y2 आहे 1 प्लस यनची किंमत आहे 2 गुणिला y1, y1 आहे 6 भागीला m plus n. M plus तर एमची किंमत आहे 1 आणि यनची किंमत आहे 2, म्हणजे 1 प्लस 2. मग काय होईल? एक्स बरोबर -4 1 4 प्लस 2 गुणिला 2 किती होऊन जाईल? 4 भागीला 3. आणि वाय निर्देशकासाठी काय होऊन जाईल? 1 1 1 प्लस साइन दोने 12 भागीला 2 आणि 1 बेरीज होऊन जाईल 3. मग एक्स बरोबर काय होईल? -4 आणि प्लस 4 याचं उत्तर किती होऊन जाईल? 0 भागीला 3. आणि इथे वाय बरोबर 12 आणि 1ची बेरीज काय होऊन जाईल? 13 भागीला 3. आता एक्स बरोबर 3ला कोणत्याही संख्येनी म्हणजे शून्याला कोणत्याही संख्येनी भागितलं तर उत्तर 0 येते. म्हणजे एक्सची किंमत 0 मिळाली आणि वायची किंमत 13 भागीला 3 मिळाली. तर ए या बिंदूचं जे निर्देशक होईल ते काय होईल? एक्स निर्देशक 0 आणि वाय निर्देशक 13 भागीला 3.